मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. श्रावणी सोमवार जवळ आलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला श्रावणातील महत्त्व किंवा शिवामूठ कशी व्हावी, श्रावणातील पूजा आपल्याला कशी करायची आहे, श्रावणी सोमवारची पूजा आपल्याला कशी करायची आहे किंवा ह्या श्रावणी सोमवार आपल्याला किती पडणार आहेत, शिवामूठ कशी व्हावी, शंकराच्या कोणकोणत्या सेवा पारायण करण्याने आपल्या घरातील अडचणी संकटे दूर होतील याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण सोमवार अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात महादेवांची पूजा भक्ती केल्यामुळे आपल्याला योग्य फळ मिळते. या महिन्यात भगवान महादेव साक्षात धर्तीवर अवतरलेले असतात. मित्रांनो, भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी महादेव साक्षात धर्तीवर अवतरलेले असतात. त्यामुळे श्रावण महिन्यात आपल्याला भरपूर महादेवांची सेवा, पूजा, भक्ती करायची आहे. मैत्रिणींनो, शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून ज्ञानगंगा वाहते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्या समा आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे आणि कल्याणाचा मार्ग खडतर, काटेरी, अवघड असतो. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही, हेच खरे. मित्रांनो, श्रावण महिन्यात व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून मित्रांनो श्रावण मासारंभ सुरू होणार आहे. पाच ऑगस्टपासून ते तीन सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. मित्रांनो, पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूठ तांदूळ व्हायचे आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूठ तीळ व्हायचे आहे. तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूठ मूग व्हायचे आहे. चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूठ जवस व्हायचा आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस शिवमूठ सातू असे असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवामूठ कशी व्हावी, त्याचे काय नियम ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे किंवा श्रावणी सोमवार किती आले आहेत याबद्दलही तुम्हाला माहिती सांगली सांगितले आहे. मित्रांनो, शिवामूठ म्हणजे याचा अर्थ जसे आपण महादेवांना पंचामृताचा, दुधाचा, जलाचा अभिषेक करतो तसेच त्यांना महादेवांना प्रिय असलेला धान्याचा अभिषेकच करतो. प्रथम आपले देवघर स्वच्छ करून देवांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालावी. पूजा करताना सगळे साहित्य आपल्या जवळ घ्यावे, म्हणजे सारखे सारखे उठावे लागणार नाही आणि पूजेतही आपले मन लागते. प्रथम दिवा लावावा मित्रांनो, तुपाचा दिवा लावावा, तूप नसेल तर तेलाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा हा पूजेच्या उजव्या बाजूला लावावा व तेलाचा दिवा हा पूजेच्या डाव्या बाजूला लावावा. मैत्रिणींनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण दिव्याला हळदी कुंकू, त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून नमस्कार करावा. कोणतीही पूजा करण्याआधी प्रथम अग्नी प्रज्वलित करावा, अग्निदेवतेकडून आशीर्वाद घ्यावा, मग पूजेला प्रारंभ करावा. मित्रांनो, मैत्रिणींनो, एका ताटात शिवपिंड घ्यावी. प्रथम पिंडीवर तुमची शिवपिंड मग संगमरवरी असू दे, स्टी आपली पितळेची असू दे, चांदीची असू दे, कुणाकडे कोणत्याही प्रकारची शिवपिंड असते काही हरकत नाही. प्रथम एका ताम्हणात शिवपिंड आपल्याला घ्यायची आहे. त्याचा शिवपिंडीवर अभिषेक करताना आपले मुख पूर्वेकडे किंवा उत्तरमुखी असावे. महादेवांना तुम्ही दुधाचा, जलाचा किंवा पंचामृताचा हा कोणताही अभिषेक घालू शकता. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय असे म्हणत एकवीस वेळा आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही दुधाचा घालू शकता, पंचामृताचा घालू शकता. महादेवांना जल खूप प्रिय आहे तर जलाचाही तुम्ही घालू शकता. मित्रांनो, समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्वजण पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. म्हणून अमृत पितो तो देव आणि विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शंकराला नीलकंठ असे म्हणतात. म्हणून मैत्रिणींनो, महादेवावर होत असलेला अभिषेक व त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य आपल्याला सुचवते की अशा भगवान शंकराचा अभिषेक आपल्या हातून सतत झाला पाहिजे. यासाठी श्रावण महिना हा खूप शुभ मानला गेला आहे. पिंडीवर अभिषेक करत असताना आपल्या मनात कोणतेही टेन्शन, वाईट विचार आणू नये. आपल्या घरात कोणतेही टेन्शन हे प्रत्येक व्यक्तीला असतेच, अडचणीही असतात. आपण प्रत्येक अडचणीला सामोरे जात असतो मैत्रिणींनो. पण देवाची पूजा करताना ह्या कोणत्याही गोष्टी आपण मनात आणू नका. तुमच्या मनात खरंच यासारख्या गोष्टी येत असतील तर मी तुम्हाला एक उपाय सांगते की देवाचा अभिषेक असू दे किंवा पूजा असू दे, सतत ज्या आपल्या आपण ज्या देवाला मानतो किंवा ज्या देवाची आपली पूजा चाललेली असते त्या देवाचे नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवा. तुमच्या मनात कोणताही वाईट विचार येणार नाही हे मी खात्रीने सांगते आणि तुमची पूजा ही सुफळ संपूर्ण होईल. मित्रांनो, अभिषेक झाल्यानंतर शि अभिषेक करताना सगळ्यात महत्त्वाचे महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालताना आपण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे एक वेळा किंवा एकावन्न वेळा, क किती वेळाही म्हणजे आपली तुमची मर्जी, आपल्या ह्याच्यानुसार आपण घालू शकतो. पण अभिषेक करताना ओम नमः शिवाय असा जप करत आपल्याला अभिषेक घालायचा आहे. व त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला तो पाण्यातून शिवपिंड काढून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे व ते तीर्थ कोठेही न सांडता, तुळशीला न घालता इतर झाडांना घालावे. पिंडीला चंदन भस्म लावून घ्यावे. पिंड ठेवण्याआधी त्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवावे. मूर्ती तसेच ठेवू नये. त्यानंतर पांढरी फुले, बेलाची फळे, बेलाची पाने ठेवावी. बेलाचे पान शिवलिंगावर वाहताना सग सगळ्यात महत्त्वाचे, बेलाचे पान शिवलिंगावर वाहताना पालथे ठेवावे. बेलाची पाने शिवपिंडीवर तुम्ही तीन वाहू शकता, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक वेळा. तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असेल, अगदी एकही जरी तुमच्याकडे बेलाचे पान असेल तरीही चालेल. आणि बेलाच्या पानावर ओम नमः शिवाय किंवा अष्टगंधाचा एक एक टिक्का तुम्ही लावू शकता. मैत्रिणींनो, मी तुम्हाला यावरून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, कारण मित्रांनो आपल्याकडे जेवढे साहित्य आहे, आता बऱ्याच आपल्या महिलांच्या किंवा पुरुषांच्या मनात येतात की साहित्य जर आपण महादेवांची पूजा करत आहे आणि महादेवांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या त्या वस्तू आपल्याला अवेलेबल जर झाल्या नाहीत तर महादेवाची पूजा संपूर्ण होणार नाही का आपल्या हातून? तर अशा काही गोष्टी तुम्ही मनात आणू नका. आपल्याकडे जेवढ्या वस्तू अवेलेबल असतील, मग फुले असतील, बेलाचे पान असेल किंवा कोणतीही एखादी वस्तू जर तुम्हाला मिळाली नाही तर काळजी करू नका. शेवटी श्रद्धा महत्त्वाची, भक्ती महत्त्वाची. जेवढी वस्तू आहेत तेवढ्या वस्तू तुम्ही महादेवांच्या पूजेत वापरा. एखादी वस्तू मिळाली नाही म्हणून निराश होऊ नका, ते आपल्या हातात नसतं, कारण महादेवांना शेवटी भक्ती महत्त्वाची असते, श्रद्धा महत्त्वाची असते, हे लक्षात ठेवा. तर तेवढेच सामान वापरले तरी चालेल. प्रत्येकाला पांढरी फुले, बेला बेलाची पाने, धोत्रा मिळेलच असे नाही. शेवटी भक्ती महत्त्वाची. संपूर्ण पूजा होईपर्यंत आपल्या मनात ओम नमः शिवाय हा जप चालू असावा मित्रांनो. त्यामुळे आपल्या मनात कोणतेही वाईट विचार येत नाही, आपले मन पवित्र राहते, त्यामुळे आपले कुटुंब सुखी आणि समाधानी राहते. त्यानंतर धूप दीप ओवाळून पिंडीची मनोभावे पूजा करावी. पिंडीला पिंडीवर शिवा पिंडीला आपल्याला भस्म लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, आपल्या कपाळावरही भस्म लावून घ्यायचं आहे, घरातील मंडळींना भस्म लावून घ्यायचं आहे. पिंडी व शिवामूठ कोणत्या पद्धतीने आपल्याला वाहायचे आहे तर धान्य मुठीत घेऊन पिंडीवर त्या धान्याचा अभिषेक करायचा आहे. तर आपल्या उजव्या हाताची मूठ असते, उजव्या हातात आपल्याला धान्य घ्यायचं आहे आणि त्याची आपण मूठ करायची आहे आणि हळूहळू आपल्याला ते धान्य सोडायचं आहे ओम नमः शिवाय म्हणत, व त्यानंतर पूजा करून आरती करावी व नैवेद्य दाख त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य दाव दाखवणे आवश्यक आहे. पूजा करण्याआधी संकल्प जरूर करावा. इच्छापूर्तीसाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा, जेव्हा आपण पूजेला पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे, हे लक्षात ठेवा. श्रावणात मित्रांनो दर सोमवारी आपल्याला हे शिव मुठीचे हे व्रत करायचं आहे. उपवास करताना आपल्याला मीठ न घालता केलेले उपवासाचे पदार्थ खायचे आहे. मग तुम्ही फळे, ज्यूस, शाबूची खीर खाऊ शकता. संपूर्ण दिवस उपवास करावा व संध्याकाळी प्रदोष काळानंतर देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडावा.
श्रावणामध्ये मित्रांनो जितके सोमवार येतात त्या दर सोमवारी आपल्याला वेगवेगळे धान्य घेऊन पिंडीवर वाहायचं आहे. धान्य उजव्या हाताच्या मुठीत घेऊन हळूहळू पिंडीवर सोडायचं आहे. या धान्य मित्रांनो आपल्याला जेव्हा शिवमूठ म्हणजे एक प्रकारचा धान्याचा अभिषेक करणे हे आहे. यंदा श्रावणामध्ये पाच सोमवार आले आहेत मित्रांनो. पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी म्हणजे शेवटच्या सोमवारी सातू हे धान्य महादेवाच्या पिंडीवर वाहायचं आहे. मित्रांनो, या धान्याचे तुम्ही महत्त्व ऐकले आहे का? आपल्याला काही जणांना माहीत असेल की हे धान्यच का वाहतात, दर सोम म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी हेच धान्य का असते, तर हेच धान्य का वाहतात महादेवाच्या पिंडीवर? तर याचे मी कारण तुम्हाला सांगते की ही धान्य पिंडीवर का वाहिली जातात. तर तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी, मुग मूग म्हणजे बुध, जवस म्हणजे राहू आणि स सातू म्हणजे केतू ही ग्रहांची प्रतीके आहेत. या प्रतीकाद्वारे आपल्या आपण धान्य महादेवांच्या पिंडीवर वाहतो. तुमच्या मनात कोणती इच्छा इच्छा असेल तर ती तुम्ही महादेवांपुढे मागा. पूजेत कोणतीही चूक करू नका. कळत नकळत झालेल्या चुकीची माफी मागा. घाबरून न जाता महादेव हे भोळे आहेत, ते भक्तांवर पटकन प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. उपवास सोडताना आमच्याकडे मुळा खातात. तुमच्याकडे काय खातात मित्रांनो, कमेंट्समध्ये नक्की कळवा आम्हाला. आमच्याकडे उपवास सोडताना जे आपण अन्न ब बनवतो त्याच्याबरोबर आमच्याकडे पांढरा मुळा खातात आणि श्रा त्या त्याचबरोबर श्रावणी सोमवार उपवास सोडताना जेवणानंतर मुळा खातात. तुमच्याकडे काय पद्धत आहे हेही तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि पौराणिक कथेनुसार मित्रांनो असे म्हटले जाते की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती मातेने शंकरांना प्रसन्न करण्यासाठी या महिन्यात कठोर उपवास आणि साधना केली होती. त्यांच्या भक्तीने साधनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी पार्वती मातेशी विवाह केला. त्यामुळे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला गेला आहे. मित्रांनो, श्रावण महिना ख खूप प्र पवित्र मानला आहे. तुम्ही कोणतीही सेवा करा महादेवांची, मग म्हणजे कुठलीही अगदी मनापासून जरी नुसते दिवसभर जरी ओम नमः शिवाय जरी म्हटला, तुम्हाला काहीच जरी सेवा जमली नाही तरीही महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. फक्त मनोभावे आपल्याला करायचं आहे. दुसरी करतात मग आपल्याला कर म्हटले, पूजा कर म्हटले म्हणून आपण करायचे, आपल्याला मनात नाही आहे तर असं काही करू नका की आप तुम्ही एकदाच करा, पण अगदी मनाने करा. ती पूजा महादेवांपर्यंत नक्की पोचते. कारण श्रावण महिन्यात बराच बरीच लोकं सेवा करतात. कारण शिवलीलामृत हे खूप पवित्र ग्रंथ आहे महादेवांचा. तुम्ही बाकीचे तुम्ही ग्रंथ वाचाल न वाचाल, पण शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण मित्रांनो नक्की करा. याचे फळ नक्की मिळतेच, असा कोणताही व्यक्ती नाही की त्याला फल फळ मिळालेले नाही. लवकर नाही तर लेट तरी मिळालेलं आहे, लेट पण थेट तरी मिळालेलं आहे. पण शिवलीलामृत ही खूप पवित्र ग्रंथ आहे श्रावण महिन्यात वाचण्यास वाचायला. त्यामुळे हे पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर अगदी तीन दिवस करू शकता. पाच दिवसाचे हे पारायण असेल, सात दिवसाचे किंवा संपूर्ण महिनाभरही काही व्यक्ती करतात.
हे पठण करताना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करूनच हा पाठ वाचतात. तसेच नवनाथ प ग्रंथ नवनाथ पारायण ग्रंथाचे वाचन करतात. श्री गुरुचरित्र, श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन पठण काही निय सग सगळे नियम पाळून करावे. यामुळे आपल्या घरच्या सगळ्या अडचणी मित्रांनो दूर होतात. घरात कोणतेही संकटे असू दे, वादविवाद असतील, नवरा बायकोचे पटत नसेल, मुलं किरकिर करत असेल, काही गोष्टी बऱ्या काही लोक डिप्रेशनमध्ये जातात, तर अशा कोणतीही टेन्शन असू दे मित्रांनो, किंवा बाहेरची बाधा होते, तर कोणतेही म्हणजे कोणतेही कारण असू दे तुमचे, तर ह्या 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 ज्या काही मी सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत, तर ह्या तुम्ही जर सेवा केला तर ह्या सेवेने तुम्हाला कोणताही कोणतीही अडचण असू दे ती दूर होते, हे मी नक्की खात्रीने सांगते. मला याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हा अनुभव सांगते की जेवढी करायची आहे ना, जेवढी होते तेवढी तुम्ही महादेवांची सेवा करा. श्रावण महिना हा पवित्र मानला गेलेला आहे आणि जेवढी सेवा तुमच्या तुम्हाला करणे शक्य होईल तेवढी करा. आणि मित्रांनो, एवढे सांगण्याचा मी संपूर्ण प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.